जवळजवळ चाळीस वर्षापासून आपला हा जो समाजाचा संघर्ष चालू आहे, जो आदिवासी टोकरे कोळ्यांचा, ढोर कोळ्यांचा, महादेव कोळ्यांचा, मल्हार कोळ्यांचा, डोंगर कोळ्यांचा, उभ्या महाराष्ट्रातून हा जो आपला संघर्ष चालू आहे, परंतु हे डोळे फुटलेले सरकार जे पण येतात, जे पण कोणते काँग्रेसचे असो, राष्ट्रवादीचे असो, शिवसेनेचे असो का बीजेपीचे असो, यांनी वेळोवेळी प्रत्येक सरकारांनी आपल्या कोळ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. प्रत्येक सरकारांवर आपण विश्वास ठेवला, प्रत्येकांकडे आपण आंदोलने केली, परंतु आपल्या जमातीचे कोणी आमदार खासदार नसल्यामुळे, आपलं राजकीय प्रभुत्व नसल्यामुळे या प्रत्येक नालायक सरकारांनी नेहमी आदिवासी कोळ्यांना आदिवासी असूनही उपाशी ठेवलेलं आहे. आपल्या ताटातलं विस्कावून घेऊन ज्या बारा ते पंधरा जमाती ज्या खात आहेत आपल्या वाट्या हिस्स्याचं, त्या जमातीचे जे आमदार खासदार आहेत, आदिवासी पंचवीस आमदार आणि चार खासदार यांना वरून जे फंडिंग येतं केंद्र सरकारचं आदिवासींच्या नावावर, ते पूर्ण पंचेचाळीस जमातींच्या नावावर येतं. पंचेचाळीस जमाती या महाराष्ट्रात आहेत आणि या पंचेचाळीस जमातींपैकी फक्त बारा ते पंधरा जमाती या संपूर्ण आदिवासी जो निधी येतो त्याचा लाभ हा खात आहेत. त्यापैकी सगळ्यात जास्त लाभ हे जे राजकारणी आहेत, जे आमदार खासदार आहेत या जमातींचे, जे काही तर एमपी गुजरात मधून पार्सल आमदार आहेत आणि हे पार्सल आमदार इथले मूळ रहिवासी नसताना आम्हा मूळ महाराष्ट्रातील मूळ आदिवासी कोळ्यांच्या जीवावर उठले. आमचे लाभ यांनी आतापर्यंत खाल्ले, आमचा निधी लुबाडला आणि असं असून सुद्धा आमची संख्या धरली जात असून आमच्या संख्येच्या बळावर हे पंचवीस आमदार निवडून येतात, चार खासदार निवडून येतात. जर आमची संख्या जर यांनी धरली नाही तर यांच्याकडे खासदार उरतात किती? यांच्याकडे काही उरत नाही, यांच्याकडे आदिवासी मंत्रालय सुद्धा उरत नाही. आणि असं असताना हा सगळा अन्याय प्रत्येक सरकारला माहित असताना देखील कोणतंही सरकार या आमदारांच्या दबावाला बळ बळे पडून ते धमक्या देतात प्रत्येक सरकारला की आदिवासी कोळ्यांना जर तुम्ही यांचं काम केलं तर आम्ही पाठिंबा काढून घेणार. निव्वळ सत्तेच्या खुर्चीसाठी आपलं हे काम करायला तयार नाही. आज लोकशाहीमध्ये राहत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने आदिवासी म्हणून आपल्याला अधिकार दिलेले असताना हे आपले अधिकार हिसकावून घेणारी चांडाळ चौकडी.